Big big bigg boss, आपला मराठी बिग बॉस. मित्रांनो, बिग बॉस सीझन नंबर 5 हा आपल्या भेटीला लवकरच येणार आहे. याबद्दल अनेक मराठी प्रेक्षक हे उत्सुक आहे. Bigg boss Marathi season number 4 मध्ये सामान्य माणसाची एंट्री ही बिग बॉसने दाखवली आणि तो सामान्य माणूस होता त्रिशूळ मराठे. परंतु या त्रिशूळ मराठेच्या एंट्रीवरती अनेकांनी संशय व्यक्त करायला सुरुवात केली. त्याचे व्हॅलिड रिझनही होते. त्रिशूळ मराठे हा सामान्य माणूस नाही किंवा त्रिशूळ मराठेला बॅकग्राऊंड हे फिल्मी स्टाईलचं आहे असा अनेकांकडून आरोप केला गेला आणि त्याबद्दलचे पुरावे सुद्धा सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाले. काहींनी त्रिशूळ मराठेला एक उत्तम अभिनेता म्हटलं तर काहींनी त्रिशूळ मराठेला एक सामान्य माणूस म्हणून कन्सिडर केलं. Bigg Boss Marathi season number 5 मध्ये पुन्हा एकदा एका सामान्य माणसाची एंट्री होणार आहे का, किंवा जर एंट्री होणारच असेल तर त्याचे क्रायटेरिया काय असतील आणि क्रायटेरिया काय असतील हे बघण्या अगोदर सामान्य माणसाला किंवा तुम्हा आम्हाला बिग बॉस मध्ये जाण्यासाठी आपलं नाव रजिस्टर करता येणार आहे का, या सगळ्याच गोष्टीबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे अक्षय. तुम्हाला तर माहिती आहे गोष्ट छोटी आहे परंतु डोंगरा एवढी आहे. चला तर सुरू करूया. सामान्य माणसाला अक्षरशः वेड लावणारा कार्यक्रम म्हणजेच बिग बॉस आणि या बिग बॉस मराठीचा 5वा सीझन लवकरच होऊ घातलेला आहे. या बिग बॉस मराठीच्या घरात आपण एकदा तरी जावं आणि आपलं नशीब आजमावं किंवा आपण टीव्हीवरती यावं आणि हा बुद्धिमत्तेचा खेळ एकदा तरी खेळावा हे असंख्य चाहत्यांचं स्वप्न असतं. आणि यामुळेच Bigg Boss Marathi season number 4 मध्ये सामान्य माणसाची एंट्री या बिग बॉसने केली आणि या सामान्य माणसाच्या एंट्रीमध्ये बघायला मिळाला त्रिशूळ मराठे. परंतु त्रिशूळ मराठेचं बॅकग्राऊंड जर बघितलं तर तो चित्रपट दुनियेसोबत अगोदरपासून जोडला गेलेला होता. त्यानंतर त्याचे काही पुरावे सुद्धा व्हायरल झाले. आपल्याला त्या गोष्टी बघायच्या नाहीयेत. आपल्याला बघायचं की तुम्हा आम्हाला बिग बॉस मध्ये जाण्याची संधी Bigg Boss Marathi season number 5 मध्ये मिळणार आहे का. तर मित्रांनो, बिग बॉस हे प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी नवीन एक्सपेरिमेंट करत असतं. सीझन नंबर 4 जसा फेल गेला तसं Bigg Boss Marathi season number 5 मध्ये नवनवीन प्रयोग करण्याबाबत क्रू मेंबरमध्ये चर्चा सुरू झाली आणि क्रिएटिव्ह टीमने काही निकष तिथे निर्धारित केले. या निकषांनुसार Bigg Boss Marathi season number 5 मध्ये नक्कीच एक सामान्य माणूस असणार आहे, परंतु तिथे एक माणूस नसून एकापेक्षा अधिक माणसं आपल्याला बघायला मिळू शकतात. तुम्हाला अंदाज आला असेल Bigg Boss Marathi season number 5 मध्ये आपल्याला थोडंसं जोडी टाईप बघायला मिळणार आहे. त्यामुळे Bigg Boss Marathi season number 5च्या घरामध्ये आपल्याला एक सामान्य माणसाची जोडी किंवा आपण कपल म्हणू शकतो हे बघायला मिळू शकतं. तर मित्रांनो, याबद्दल बिग बॉस कडून अद्याप काही जाहिरात काढण्यात आलेली नाहीये, परंतु दाट शक्यता आहे की लवकरच याबद्दलची जाहिरात ही समाज माध्यमांवरती व्हायरल होईल. तुम्हाला बिग बॉस मराठीच्या घरात स्पर्धक म्हणून जायला आवडेल का हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत बघत राहा. गोष्ट छोटी आहे परंतु डोंगरा एवढी आहे. मनपूर्वक धन्यवाद.